गोकुळाष्टमी स्पेशल आज आपण बनवत आहोत suntha vada. गोकुळाष्टमीच्या दिवशी naivedya म्हणून हा suntha vada किंवा नॉर्थ साईडला ह्याला panjiri असं सुद्धा म्हटलं जातं. तर आज आपण हा suntha vada बनवत आहोत. यासाठी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेलमध्ये मी दिलेलं आहे. 5 टेबलस्पून धणे घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे, 3 टेबलस्पून ओवा आहे, बडीशेप आहे, वेलची पावडर आहे, सुंठ पावडर आहे आणि 1/4 कप मी घेतलेला आहे खडी साखर. लहान मुलां नॉर्मली suntha vada नाही खात म्हणून त्यांच्यासाठी म्हणून ड्रायफ्रूटमध्ये बदाम आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत, पण ड्रायफ्रूट हे ऑप्शनल आहेत. तर चला आज बनवूया कृष्ण जन्माष्टमी स्पेशल असा हा suntha vada. करायला अतिशय सोपा आणि स्वादिष्ट असा हा suntha vada आहे. सुंठ पावडर मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळेल, तर तुम्ही ती इथे यूज करू शकतात. सुरुवातीला आपण धने मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. जे काय आपण साहित्य घेतलेलं आहे ते सगळं आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. या रेसिपीमध्ये मी बडीशेपसुद्धा यूज केलेले आहे. खूप जण बडीशेप नाही घालत, पण बडीशेपमुळे सुंठवड्याचं जी टेस्ट आहे ही अप्रतिम येते आणि प्रसादाला अजून छान चव येते. सगळं साहित्य आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. suntha vada हा थोडासा तिखट असतो पण त्याच्यामध्ये आपण ओवा यूज केला जातो. पाचनशक्ती सुधारण्यासाठी सुद्धा सुंठवड्याचा उपयोग होतो. पावसामध्ये पाचनशक्ती आपली खराब झालेली असते तर suntha vada हा आयुर्वेदिकसुद्धा आहे. साहित्य वन बाय वन आपण भाजत जाऊया आणि बाजूला प्लेटमध्ये थंड करूया. मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, पण या ठिकाणी तुम्ही सुकं खोबरं किसूनसुद्धा यूज करू शकतात. खोबरंसुद्धा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून 15 दिवस हा आपला suntha vada बाहेर टिकतो. रोज सकाळी अनाशेपोटी जरी तुम्ही अर्धा चमचा suntha vada पाण्याबरोबर घेतलात तरीसुद्धा तुमची पचनशक्ती सुधारते. पचनशक्तीसाठी अप्रतिम असा आयुर्वेदिक उपाय आहे हा सुंठवड्याचा. साहित्य सगळं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर गॅस फास्ट करून पटापट जर भाजून घेतलं तर 15 दिवस suntha vada बाहेर टिकणार नाही, त्याला बुरशी येते. सगळ्यात शेवटला आपण इथे बदामसुद्धा भाजून घेणार आहोत. बदाम आणि किंवा काजू हे ऐच्छिक आहेत. लहान मुलं खाण्यासाठी म्हणून मी फक्त ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट यूज केलेला आहे. मनुकेसुद्धा हलकेसे मी भाजून घेतलेले आहेत. आता सगळं मिक्सरला आपल्याला ग्राइंड करायचं आहे. ग्राइंड करत असताना लक्षात घ्या की जे भाजलेलं आपण साहित्य होतं ते मंद आचेवरती भाजलं होतं आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करणं गरजेचं आहे. आता ग्राइंड करताना आपण त्याच्यामध्ये खडी साखर घालणार आहोत आणि आपण त्याच्यामध्ये सुंठसुद्धा घालणार आहोत. सुंठ हे रेडीमेड मिळतं, त्याच्यामध्ये सुंठ मी भाजून घेतलेलं नाही आहे. जायफळ वेलची पावडर ही फक्त स्वादासाठी आहे.
सुरुवातीला धणे, त्याच्यानंतर ओवा, बडीशेप हे सगळं मिक्सरला ग्राइंड करून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण खडीसाखर टाकूया. माझ्याकडे खडीसाखरची पावडर होती. जर तुमच्याकडे खडीसाखर मोठी असेल तर ती थोडीशी कुटून घ्या आणि मग त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्या. अप्रतिम चवीचा असा आपला suntha vada तयार होतो. गोकुळाष्टमीला, रामनवमीला, हनुमान जयंतीला हा suntha vada प्रसाद म्हणून दाखवण्याची प्रथा आहे. तर यावर्षी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Khadya Jatra मराठी चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. तयार झालेला आहे अप्रतिम चवीचा असा हा suntha vada.